नमस्कार, माझं नाव अमित अर्जुन गुरव, मुक्काम पोस्ट पळशी, तालुका खानापूर, जिल्हा सांगली. माझा मोबाईल नंबर आहे नव्वद अकरा एकोणनव्वद सदुसष्ट सदुसष्ट.
नमस्कार, माझं नाव पंकज अशोक पिसे, राहणार पळशी, तालुका खानापूर, जिल्हा सांगली. माझा मोबाईल नंबर आहे सत्त्याण्णव पासष्ट सहासष्ट सदुसष्ट पंच्याहत्तर.
आम्ही जे आपलं एकूण क्षेत्र किती आहे द्राक्षाचं?
माझ्याकडे सध्या पावणे तीन एकर क्षेत्र आहे.
हम्म, हम्म. पावणे तीन एकरमध्ये कुठल्या कुठल्या व्हरायटी प्लांटेशन खाली आहेत?
सध्या माझ्याकडे एक एकरमध्ये थॉम्सन आहे आणि पावणे दोन एकरमध्ये क्लोंटो आहे.
हम्म, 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 हम्म. पंकजी, आपल्याकडे कुठल्या व्हरायटी आहेत आणि किती क्षेत्र आहे आपलं?
माझ्याकडे एकूण क्षेत्र अडीच एकर, त्यामध्ये सव्वा एकर थॉम्सन आणि सव्वा एकर क्लोन.
हां, तुमचं हे सगळं काम युरोपचं आहे का?
संपूर्ण काम युरोपचं,
शंभर टक्के युरोप.
शंभर टक्के युरोपचं काम करता तुम्ही.
शंभर टक्के.
हं.
किती वर्षापासून साधारणपणे या शेतीमध्ये आहे तुम्ही?
माझ्याकडे आमच्यात घरी पंचवीस वर्षापासून द्राक्ष शेती आहे, युरोप संदर्भात काम करणारी, पण मी गेली नऊ वर्ष झालं काम करतोय द्राक्ष शेतीत.
पंकजी, आपण?
दोन हजार दोन सालापासून आमच्याकडे द्राक्ष बाग आहे. मी दोन हजार दहापासून मी करतो आहे, कॉलेज करत करत आणि आत्ता इथंपर्यंत आहे.
हम्म. हम्म. हम्म, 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 हम्म. आता ही जी सगळा प्रवास आहे तुमचा, ह्या प्रवासामध्ये तुमच्या मागच्या पिढीनं पण ही द्राक्ष शेती केलेली आहे, या पिढीत पण तुम्ही द्राक्ष शेती करताय, तर ह्याच्यामध्ये कुठल्या कुठल्या अडचणी आल्या की ज्याच्यामुळं मोठं नुकसान होत होतं, अशा कुठल्या कुठल्या अडचणी आहेत?
याच्यामध्ये पहिली जी शेती होती त्यामध्ये बऱ्याच वेळेला आमच्याकडे डोंगराळ भाग असल्यामुळं जे शेतजमिनींच्या अडचणी असायच्या, त्याचसोबत पाण्याचं प्रचंड दुर्भिक्ष ह्या भागामध्ये होतं.
हम्म.
मग जे काय आहे कमी पाण्यावरती दर्जेदार द्राक्ष उत्पादन कसं घ्यायचं ह्या मोठ्या अडचणी होत्या.
हम्म.
आणि याच्याबरोबर थोडंफार नेक्स्ट जनरेशनमध्ये जे क्षेत्र वाढवायला पाहिजे ते वाढवताना आणखी कोणत्या तंत्रज्ञानाची मदत घेता येईल जेणेकरून थोडंसं खर्चात बचत पण झाली पाहिजे आणि उत्पन्न पण दर्जेदार आलं पाहिजे, या संदर्भात काम करण्याची गरज वाटली.
हम्म. हम्म, हम्म. तुम्हाला हे प्रश प्रॉब्लेम जे आलेले होते द्राक्ष बागेमध्ये, हे कशा पद्धतीनं तुम्ही सोडवले?
यामध्ये कसं झालं होतं, माझं शिक्षण बी ए डी एड आहे.
हम्म.
<clears throat> मग तर मी माझ्या शिक्षणाचा उपयोग म्हणजे बऱ्याच जणांना वाटतं की शेती शिकून केली पाहिजे, तर शेती शिकूनच केली पाहिजे, त्याबद्दल काय अगदी दुमत असण्याचा विषय नाही.
हम्म.
पण बरेच वेळेला हा विषय येतो की समजा आता माझं शिक्षण डी एड आहे तर मी अध्यापनाचं काम चांगल्या पद्धतीनं करू शकतो, परंतु शेती संदर्भातलं नॉलेज घेण्यासाठी प्रॉपर शेतीचं नॉलेज असणाऱ्या माणसांची गरज आहे का आहेच, आणि ते नॉलेज मिळालं पाहिजे.
हम्म.
ते आतापर्यंत O S S agro क ॲग्रो कन्सल्टन्सीकडून मला मिळालं आहे, वेळच्या वेळेला मिळाले आणि त्याचा फायदा झाला आहे.
हं. पंकजी, आपण किती वर्षापासून जॉईन आहे O S S agro कन्सल्टन्सीला?
सर्वसाधारणपणे दोन हजार चौदापासून तर मी आहे.
चौदापासून तुम्ही काम करताय.
चौदापासून हां.
पूर्वी कशा पद्धतीनं काम चालायचं ह्या O S S agro कन्सल्टन्सीचं आणि आता कशा पद्धतीनं चालतंय?
पूर्वी औषधं मला समजत नव्हती कुठली काय कधी मारायची.
हं.
आत्ता जेणेकरून त्या औषधाचे चांगले फायदे तोटे हेही लक्षात येतात.
हं. हं.
दुसरी गोष्ट, का मारलं पाहिजे आणि का मारू नये ह्यात बराचसाच पैसा पण वाचतो आहे आणि योग्य तो रिझल्ट पण मिळतो आहे.
हं. हं. हं.
अतिरिक्त पी जी आर होत होते ते पी जी आर कमी आले.
हं.
शिवाय लोड मॅनेजमेंटचा पण विषय होता आमचा.
हं.
माल खूप सुंदर व्हायचा, परंतु शुगरसाठी प्लॉट मागं थांबायचा, एकसारखेपणा यायचा नाही.
हं. हं.
पण ते लोड मॅनेजमेंट दादांकडून शिकलो.
हं.
आणि दुसरी गोष्ट, पाण्याचं मॅनेजमेंट असेल, पानदेठ परीक्षण, माती परीक्षण, ह्याच्या ज्या सवयी दादांनी लावल्या, म्हणजे OASIS AGRO कन्सल्टिंगच्या माध्यमातून आम्हाला ज्या सवयी लागल्या त्या सवयीमुळं आत्ता आमचा अनावश्यक खर्च भरपूर कमी झाला.
हं. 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 हं.
त्यामुळं आत्ता आम्ही सध्या त्या हिशोबात वाटचाल अशी चालू आहे की खर्च कमी, उत्पन्न जादा, ह्या मार्गानं आमची वाटचाल आत्ता चालू आहे.
हं. हं. हं, हं. मार्केटमध्ये जे इनपुट्स आहेत, काय फर्टिलायझर येत असतील, पेस्टिसाईड, याचा आपण बघतो की प्रत्येक वर्षी नावानाव रेट वाढत चाललेले आहेत, परंतु द्राक्षाचे रेट बऱ्यापैकी स्थिर आहेत, बऱ्याच वर्षापासून आपण बघतो स्थिर आहेत. तर हा जो काही गडबड व्हायला लागली की इथं इनपुट्स किंवा आपण घातलेले पैसे वाढत चाललेत आणि येणारं इन्कम हे स्थिर राहिलेलं आहे, तर तुम्हाला आता या O S S agro कन्सल्टन्सीला जॉईन झाल्यापासून हा जो खर्च कमी करायसाठी जे जे काही फंडे वापरले गेले त्यातले काही फंडे किंवा काही अशा गोष्टी तुम्ही सांगू शकाल का जिथं तुमच्या मोठ्या प्रमाणामध्ये खर्च वाचायला लागला?
तर शंभर टक्के सांगता येतं या संदर्भात, कारण <clears throat> सर्वसाधारणपणे आता आपण आंधळेपणाने ज्या वेळेला करतो त्यावेळेला आज समजा मला झिंक मारायचं आहे, कॅल्शियम मारायचं आहे किंवा अन्य काही गोष्टी करायच्या आहेत, तर त्याच्यावरती होणारा खर्च आपण कधी कॅल्क्युलेट करत नाही.
हं.
समजा सर्वसाधारण एक एकर क्षेत्राला चारशे लिटर पाणी जातं आहे, तर ॲट ए टाईम त्यामध्ये चारशे ग्रॅम कॅल्शियम आपण वापरतो.
हं. हं.
त्याचं आत्ताच्या घडीला कॉस्टिंग काढलं तर जवळपास साडेतीनशे रुपयाच्या आसपास तरी येत आहे.
हं.
मग असं ज्यावेळेला दोन तीन आयटम मिळवतो त्यावेळेला सर्वसाधारण हजार रुपयाला एक स्प्रे जातो आहे.
हं.
आणि सर्वसाधारण एखादं पी टी एल जर काढलं ज्याची व्हॅल्यू एक पाच सहाशे रुपये आहे, तर त्यांना बरेच स्प्रे टाळता येतात.
हं. हं.
म्हणजे जे अनावश्यक आहेत आणि तरी पण आपण ते घटक झाडाला प्रेस करत राहतो आणि त्याच्यातून होणारे नवीन समस्या ह्या टाळता येऊ शकतात नक्कीच.
हं. हं. पंकजी, हे जे पीट्यूल अनालिसिस तुम्ही करताय, या अनालिसिसमध्ये तुम्हाला असं जाणवलं की की बाबा क्वालिटीमध्ये आणि क्वांटिटीमध्ये किंवा किपिंग क्वालिटी, शुगर याच्यामध्ये फरक पडत चाललाय किंवा ते अजून सुधरत चालले असं जाणवतंय?
OASIS AGRO कन्सल्टिंगच्या माध्यमातून ज्या ऑनलाईन मिटिंग होत्यात वर्षभर, त्यामध्ये जे शिकवलं जातं किंवा सांगितलं जातं, आम्हाला मार्गदर्शन केलं जातं की कुठला मायक्रोन्यूट्रंट कुठं जास्त पाहिजे, कुठं कमी पाहिजे, त्याची गरज कुठल्या स्टेजला किती आहे, त्यात जर इबॅलन्स जर झाला तर क्वालिटीला आणि क्वांटिटीला फरक पडतो.
हं. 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 हं.
वजनात असेल, शुगरला असेल, हा फरक पडतो.
हं. हं.
परंतु प पेट्रोल वरचेवर केल्यामुळं तो कुठला तरी जो समतोल आहे अन्नद्रव्यांचा, तो समतोल साधला जातो आमच्याकडून, जेणेकरून मोठं होणारं नुकसान आमचं वाचलं जातं.
हं. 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 हं, हं. तुम्ही अ, शेवटचं पिट्यूल कुठल्या दिवसाला काढता साधारणपणे?
सर्वसाधारण लास्ट पी टी एल एकशे दहा दिवसापर्यंत काढतो, जेणेकरून जे मॅग्नेशियम पोटॅश रेशो वगैरे जे आहेत ते व्यवस्थित यावेत आणि जेणेकरून मालाला लस्टर आणि शुगर दोन्हीचा दर्जा चांगला असावा, ह्यासाठी एकशे दहा दिवसाला शेवटचं पी टी एल काढतो आहे आम्ही.
हं. हं. म्हणजे शेवटच्या पिट्यूलमध्ये पिट्यूल काढल्यामुळं आणि किंवा त्या पद्धतीनं काम केल्यामुळं शेवटच्या टप्प्यात जे प्लॉट बऱ्यापैकी गडबडतात ते थांबलं का, तसं वाटतंय तुम्हाला?
हं. हो, त्याच्यावरती नक्की. पूर्वी काय होत होतं, जमिनीमध्ये एक्सेस मॅग्नेशियम बरेच वेळेला असायचा आणि लास्ट स्टेजला प्लॉट पिचकं होणे किंवा मनी पिचके होणे ह्या समस्या जास्त राहायच्या किंवा बरेच वेळा बंच ग्रीन राहायच्या, आपण पाणी धरल्यागत म्हणतो ते, ते थोडंसं त्याच्यावरती मोठ्या प्रमाणात काम झालं ह्याच्यामुळं.
हं. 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 मग यातमध्ये हार्वेस्टिंगचं जे पर्सेंटेज आहे, युरोप मार्केटचं जे हार्वेस्टिंग पर्सेंटेज आहे ते वाढलं असं दिसतंय?
हो, शंभर टक्के.
शंभर टक्के. हं, हं. आता याच्यामध्ये पी जी आरचा वापर तुम्ही या युरोपच्या प्लॉटसाठी कशा पद्धतीनं पूर्वी करत होता ना आता करताय?
तर पी जी आर मॅनेजमेंटला जे आहे, अजून आमच्याकडे हँडडीप सिस्टीम चालू आहे.
हं.
त्याच्यामध्ये पूर्वी जे आहे त्याच्यामध्ये आता अलीकडे मात्र कमी पी जी आर लागायला लागला आहे, कारण बाकीचे जे ह्या गोष्टी आहेत म्हणजे ज्या त्यावेळचे जे ते घटक जे व्यवस्थित ठेवले तर शंभर टक्के पी जी आर कमी लागतो आणि त्याचा चवीवरती चांगला परिणाम होतो आहे असं जाणवतं आहे.
हं, हं, हं. हं.
म्हणजे प्रॉपर जे द्राक्षाचा फील आहे चवीचा तो आला पाहिजे असं वाटतं आहे आणि तो आता येतो आहे.
हं, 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 हं. हं, हं. आता आम्ही जे आपण या प्लॉटमध्ये उभा राहिलो तुमच्या याच्यामध्ये ॲव्हरेज साईज तर मला जवळजवळ बावीस वीस बावीस एम एमच्या आसपास दिसते. तर एवढ्या वीस बावीस एम एम साईजला ॲव्हरेज साईजला तुम्ही जाताय तर इथं पी जी आर कमी करून पण हे कसं काय साध्य होतंय?
बऱ्याच वेळेला काय होतं आहे, जे पावसाळ्यामध्ये काही काम केलं जातं की जे दादानी सुचवलं की म्हणजे गवत आम्ही वाढवतो, अगदी ह्या स्टेजपर्यंत गवत वाढते प्लॉटमध्ये, ते कटिंग करतोय, त्याचा अगदी एवढ्या साईजचे जे आपण कुशन्स घेतो, गाद्या असते तेवढ्या साईजची गादी तयार होत्या, ते दरवर्षी मटेरियल आहे इथं कुजलं जातं आहे.
हं, हं. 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 हं.
त्यानंतर आपल्या खरड चटणीचे ज्या शूट्स आहेत त्या इथंच राहतात, त्याचं मल्चिंग होत राहतं आहे.
हं. हं, हं.
हे जे काम आहे हे काम बरेच वेळेला आता हे चार वर्ष झालं काम चालू आहे, पण हे कामामुळं आम्हाला जो स्फुरद आतापर्यंत कधी हलत नव्हता त्याच्यावरती चांगलं काम होताना दिसतंय किंवा जे नैसर्गिक ब्लूम जो आहे द्राक्षाचा तो ब्लूम येतोय असं वाटतंय शंभर टक्के.
हं. पंकजी, तुम्ही प्लॉटमध्ये तुमच्या द्राक्ष शेतीमध्ये तणनाशकांचा वापर करताय?
वर्षातून एकदा ते दोनदाच इमर्जन्सी स्टेजला शक्यतो ग्रास कटरनं गवतं वाढवून देऊन का कट करणे.
हं. हं. हं.
इमर्जन्सी स्टेजलाच लेबरच नाहीत किंवा अन्य कारणामुळं तरच तणनाशकाचा वापर, अन्यथा तणनाशकाचा वापर नाही.
हं. अन्यथा तणनाशकाचा वापर नाही. आता बघा की सातत्यानं तुम्ही बोलताय की एवढे वीस वीस वर्ष, बावीस बावीस वर्ष तुम्ही एकाच जमिनीवर हे पीक घेताय, तर एक पीक पद्धतीमुळे जमिनी ज्या हळूहळू खराब होत जातात, आपण पाणी देतो, फर्टिलायझर्स देतो, रासायनिक खतं देतो, याच्यामुळे ज्या खराब होत जातात, तर याच्यामुळं कुठं तर द्राक्ष शेतीमध्ये अडथळा यायला लागलाय किंवा प्रोडक्शन आणि हे सगळं गडबडायला लागले असं तुम्हाला वाटतंय का, की आपण वारंवार एकाच जमिनीवर द्राक्ष शेती करत राहतोय?
वाटतंय, पण मार्गदर्शक चांगला असेल तर तो त्रास होणार नाहीत का जास्त.
हं, हं.
कारण दादांच्या माध्यमातून गवतं वाढवायला शिकवलो, त्यातनं गवताचं मल्चिंग होतं आहे.
हं. हं.
दुसरी गोष्ट, रासायनिक खतांवरती निर्बंध आणले, फक्त मात्रा ठराविक वेळेत ठराविक दिल्या.
हं. हं.
पहिलं कसं प्रत्येक पाण्याला आमचं ड्रिप इरिगेशन असायचं, हे बारा एकसष्ट एकोणीस एकोणीस, आणि आत्ता तर भलत्या भलत्याच ग्रेड आलेले आहेत, नावंसुद्धा लक्षात राहत नाहीत.
हं. हं. हं.
ते ग्रेड कुठलेही आमच्या प्लॉटला वापरत नाही आम्ही. ज्या जुन्या ग्रेड आहेत दोन चार एन पी केच्या ज्या तीन रेशोच्या ग्रेड आहेत तीन चार, त्याच ग्रेड वापरल्या जातात.
हं, हं. हं. हं.
त्यामुळं आमच्या जमिनीमध्ये काय पी एच मेंटेन सम असंतुलित होणं किंवा तिथं काहीतरी वेगळं होणं, त्याच्यावरती परिणाम दिसणं, जमिनी खराब होणं, क्षारपड होणं, असल्या गोष्टी तर अद्याप तर झालेल्या नाहीत.
हं. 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 हं, हं. पण आता हे सगळं तुम्ही एवढं टेक्निकली अभ्यास करून अं, पुढे चाललाय, तर याच्यामध्ये जमिनी सुधरत चाललेत, ज्या खराब झालेल्या जमिनी होत्या किंवा आपण पूर्वी अंधाधुंदी जे काय करून बसलो त्याच्यामुळे जमिनी खराब झालेल्या होत्या, त्या जमिनी सुधरत चाललेत हळूहळू असं वाटतंय तुम्हाला?
हो, शंभर टक्के वाटते.
हं, हं.
कारण बऱ्याच वेळेला आता माझ्याकडे एक प्लॉट पाऊण एकरचा आहे, त्यामध्ये पंचवीस वर्ष द्राक्ष बाग होती आधी.
हं.
तर त्या प्लॉटला ज्या वेळेला फर्स्ट इयरचा प्लॉट होता तो सुरुवातीला वर चढतानाच क्षारांचा त्याला त्रास होत होता.
हं.
अगदी म्हणजे मध्यम माळरान जमीन असून सुद्धा ह्या त्रास होता, म्हणजे अगदी हेवी नाही जमीन काही नाही. मात्र ह्या कल्टिवेशन प्रॅक्टिसेसमुळे त्यात चेंज झाला आहे दोन वर्षात.
हं, हं, हं. आता जो तुम्ही खर्च प्रति एकर जो खर्च करता वर्षभर, त्यामध्ये लेबर असतील, हे पी जी आर असतील, हे पेस्टिसाइड्स असतील, रासायनिक खतं असतील, पाणी, हा खर्च आणि येणारं उत्पादन याच्यामध्ये कुठं ताळमेळ बसताना वाटतोय तुम्हाला?
होय, आत्ता जाणवतं ते. म्हणजे पूर्वी हे राहायचं खर्च थोडासा आवाक्यात यायला लागला असं वाटतंय. म्हणजे त्यातल्या त्यात जे खताचा आणि औषधांचा जे खर्च आहे त्याच्यामध्ये बाकी लेबर तर आपण काही जास्त मोठा चेंज करू शकत नाही आहे, पण जे आपल्या हातात आहे ते खताचं आणि औषधाच्या ह्याच्यात करू शकतो आणि ते होतंय.
हं, हं. हं, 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 हं. आता इथून पुढं अं, द्राक्ष शेती करताना तुमच्या भागामध्ये आता द्राक्ष शेतीची काय परिस्थिती आहे शेतकऱ्यांची आणि द्राक्ष शेतीची?
सध्या आता पळशी गाव आहे हे सांगली जिल्ह्यात तसं नामांकित आहे युरोपीय द्राक्ष करण्यामध्ये.
हं. हं, हं.
तर ह्या गावामध्ये द्राक्ष शेतीची परिस्थिती म्हणजे आहे अजून ठीकठाक आहे, चांगल्या पद्धतीनं काम करणारा माणूस आहे तो करू शकतो शेती, नाही असं नाही.
हं.
फक्त विचार करून करणारी जी शेती आहे, जी अंधाधुंदी होती कारभार की बाबा माझी घरची शेती आहे मी काही करीन किंवा करू शकतोय असं नाही, ज्याला अभ्यास करून करायचा आहे तो मात्र शंभर टक्के यात राहू शकतोय.
हं. हं, हं.
पंकजी, आपलं एक क्षेत्र किती आहे म्हणता तुम्ही?
अडीच एकर.
आणि याच्या व्यतिरिक्त कुठली पिकं तुम्ही घेता द्राक्ष व्यतिरिक्त?
फक्त जिरायत शेती.
किती आहे साधारण?
ते अडीच एकर.
अडीच एकर. तुमचं हे अडीच एकर द्राक्ष शेती आणि अडीच एकर जिरायत शेती, यातनं जिरायत शेतीत तर आपण बघतो की तसा नेट प्रॉफिट काहीच नाही. या द्राक्ष शेतीवर तुमचं कुटुंब व्यवस्थितपणे चालते असं वाटतंय तुम्हाला?
हो, शंभर टक्के.
वर्ष वर्षभर तुम्ही कुटुंबाच्या सगळ्या गरजा पूर्ण करू शकता?
शंभर टक्के. शंभर टक्के शंभर टक्के.
हम्म, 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 हम्म. अं, सध्या जी परिस्थिती आहे पूर्ण महाराष्ट्रभर आपण बघतो द्राक्षाची, तुमचे गावच त्याला बऱ्यापैकी अपवाद आहे. पूर्वीपासून या गावामध्ये युरोपची अं, मोठ्या प्रमाणामध्ये द्राक्ष शेती केली जाते, परंतु ओव्हरऑल महाराष्ट्रामध्ये जर द्राक्ष शेतीची परिस्थिती बघितली तर खराब होत चाललेली आहे. ही जी खराब होत चाललेली परिस्थिती आहे किंवा द्राक्ष बागायतदार या शेतीतून आता बाहेर पडताना बऱ्यापैकी दिसतोय, तर याच्या पाठीमागं अं, अं, काय कारणं असतील आणि याला कसा उपाय केला पाहिजे असं तुम्हाला काय वाटतं?
प्रामुख्याने आमच्या गावात लोकलचं क्षेत्र आणि इतर भागामध्ये असणारं क्षेत्र आणि आमच्या गावातलं क्षेत्र तुलना जर केली तर आमच्या गावात तसं क्षेत्र कमी आहे, कारण गावाला फॉरेस्ट एरिया जास्त आहे आणि खाजगी जमिनी कमी आहेत.
भागामध्ये हम्म, हम्म. हम्म.
त्यात उंचावरती गाव असल्यामुळं पाण्याचं पण दुर्भिक्ष थोडंफार राहतं आहे.
हम्म.
आणि महत्त्वाचं म्हणजे कसं की पहिल्यापासून गाव आमचं द्राक्ष बागेत आहे. दादांसारखे कन्सल्टन्स आमच्या गावाला लाभले हे आमचं भाग्य.
हम्म.
दुसरी गोष्ट, इतर जे शेतकरी आहेत जे कन्सल्टन्सी घेत नाहीत, परंतु ते सुद्धा शेतकरी त्यांचे काय अनुभव असतील ते एकमेकांना आदानप्रदान विचारांचे होते.
हम्म. हम्म. हम्म.
कॉम्पिटिशन इथं आमचं एकमेकांबद्दल नाही, आमच्या अख्ख्या गावाला दुसऱ्या गावांबद्दल असू शकतं, पण आमच्या इथं कॉम्पिटिशन कुठलंही नाही.
हम्म. हम्म. हम्म.
त्यामुळे शेतकरी एकमेकांना विचार प्रदान करतात, त्यातनं आमचा निश्चितच फायदा होतो.
हम्म, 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 हम्म.
कुणाचं चुकीचं चाललं असलं, कुणाच्या एखाद्या बागेत प्रॉब्लेम आला, इतर जास्त सिनियर शेतकरी कोण आहेत गावातले ते येऊन तिथं प्रश्न सोडवतात, नंतर पुढचा पुढं प्रश्न निघत जातो.
हम्म. हम्म. हम्म.
त्यामुळे इथं तशी काय अडचण गावात तर आमच्या काय होत नाही.
हां, पण आता एक सांगली जिल्ह्यामध्ये म्हणा किंवा अगदी सोलापूर भागामध्ये, इव्हन नाशिक क्षेत्रामध्ये देखील आपण बघितलं की ह्या लांब मण्यांच्या व्हरायटींचे एक प्रस्थ मधल्या दहावीस वर्षामध्ये मोठ्या स्वरूपात आलं आणि तेवढ्याच मोठ्या प्रमाणामध्ये ते वादळ बऱ्यापैकी शांत होत गेलं. तर तुम्ही ह्या गोलमण्यांच्या व्हरायटीमध्ये इतकी वर्ष टिकून आहात, तर याच्यामध्ये अं, तो बेनिफिट मिळतोय का तुम्हाला?
शंभर टक्के बेनिफिट मिळतोय तो. फक्त आम्हाला आमचंच कॉम्पिटिशन आमच्याशीच आहे.
हम्म. हम्म, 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 हम्म.
ह्याची लांबी जास्त का त्याची लांबी जास्त, त्या व्यापाऱ्यानं काय मागितलं, आम्हाला मागितलं अठरा एम एम अठरा प्लस शुगर, याला आम्ही बांधलेला आहे.
हम्म. हम्म.
आता ते करत असताना वातावरणाशी दोन हात करताना त्रास होतोय, अत्यंत जबाबदारीने युरोपची शेती करावी लागते, कारण एखादं जरी औषध मागं पुढं झालं तर आमचं अख्ख्या वर्षाची मेहनत जाऊ शकते वाया.
हम्म. हम्म. हम्म, हम्म.
त्यामुळे ह्या पण गोल व्हरायटीमध्ये युरोप करण्यासुद्धा बरीच मोठी रिस्क आहे, परंतु ते गावानं आमच्या स्वीकारलेली रिस्क आहे, ती सगळं गावच ह्या क्षेत्रात असल्यामुळं ते सोपं पडते.
रिस्क आहे, चॅलेंज आहे. हम्म. हम्म. अमित जी, आपण द्राक्ष शेतकऱ्यांना या परिस्थितीमध्ये काय सल्ला द्याल?
<clears throat> यामध्ये एकच वाटतंय की जी द्राक्ष आपण पिकवतोय ती प्रथम आपल्याला खायला चालली पाहिजेत.
म्हणजे खाण्यायोग्य द्राक्ष मार्केटला गेली पाहिजेत असं राहून राहून वाटतंय. कारण बऱ्याच वेळेला आता लोक डोमेस्टिक मार्केटला आपण बघतोय की जी मालं जातात ती खाण्यायोग्य नसतात. म्हणजे आपण अगदी लहान घरातल्या लहान बाळाला जर स्वतः बागेतली द्राक्ष आपण जर खाऊ घात घालू शकत नसेल तर मग दुसऱ्यांनी का खावीत?
हं. हं.
मग त्यामध्ये मण्याचा आकार गोल आहे, लांबडा आहे, हा विषय निग्लिजिबल आहे.
हं.
तुम्ही उच्च दर्जाची बाबा त्यामध्ये दर्जेदार साखर आहे, त्याला स्वाद आहे, अशी द्राक्ष दिली तर ग्राहक का घेणार नाही?
हं. हं, हं, हं. म्हणजे अशा द्राक्षांच्याकडं किंवा अशा द्राक्षाच्या प्रोडक्शनकडं लोकांनी आता वळलं पाहिजे असा तुम्ही सल्ला द्याल.
हो, शंभर टक्के वळलं पाहिजे. हां,
हं, धन्यवाद दोघांचेही.
मनपूर्वक धन्यवाद दादा.